करती का?
थांबा एक मिनिट.
हे असं नाही, असं नाही, एक मिनिट थांबा रे.
एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
काँग्रेस.
हे अगेन्स्ट यायला.
म्हणजे वर बोट वर करा सगळे, सगळे बोट वर करा.
काँग्रेस पक्षाचा.
तू नका, थांबा, थांबा, तू नका. ए, गुरु- गुलाल नका, आता कॅमेरा उचल.
सगळी घ्या दादा.
ए, बॅग कुठे गेली? बॅग कुठे गेली?
हाय, हाय.
हा?
तुम्हाला.
नाही, हा विजय माझा नसून ह्या माझ्या वार्डातील माझ्यावर विश्वास ठेवलेल्या सर्व नागरिकांचा विजय आहे आणि ह्या विजयामुळं मी कुठंसुद्धा नागरिकांची कामं करण्यासाठी किंवा वार्डातील विकास करण्यासाठी मी कुठंसुद्धा कमी पडणार नाही आहे आणि मी अनेकदा सर्व नागरिकांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
चार, ऐका, बोला.
मी सर्वप्रथम आमचे नेते विश्वजित कदम साहेब, विशालदादा प- पाटील साहेब व अ, अ, जयंत पाटील साहेब या सर्व नेत्यांचं मनापासून आभार मानतो, कारण वार्ड क्रमांक पंधराची अ, ह्या नेत्यांनी माझ्यावर जबाबदारी दिली होती आणि ती जबाबदारी मी पुरेपूर्ण पार पाडली आहे आणि इथं काँग्रेसचं पॅनल चारीच्या चारी सीटा चांगल्या फरकानं या ठिकाणी माझ्या वार्डातील सर्व नागरिकांनी मला या ठिकाणी यश दिलंय, यश मिळवून दिलंय, त्याबद्दल मी वार्डाच्या नागरिकांचं मनापासून आभार मानतो.
आता विजन काय असं?
आता फक्त विकासाचं विजन असणार आहे. मी माझ्या नागरिक नागरिकांना जो माझ्यावर विश्वास टाकला आहे त्या विश्वासाला कुठंसुद्धा तडा जाऊ देणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो.